रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची साठी जी भरती परीक्षा आयोजित करण्यात आली होती दोनशे लिपिक पदांसाठीची, जे क्लर्क पदासाठीची ही भरती परीक्षा पूर्ण झाली असून पाहू शकता अधिकृत संकेतस्थळावर जो निकाल आहे हा निकाल जाहीर करण्यात आला आहे. आता या जर निकालामध्ये तुम्ही चेक केलं, हा जो निकाल आहे नोटीस दाखवण्यात आली आहे, तर या निकालामध्ये पाहू शकता उमेदवारांचं नाव दर्शवलं आहे, त्याचबरोबर उमेदवाराचा रजिस्ट्रेशन नंबर यामध्ये दर्शवला आहे. पण उमेदवारांना किती गुणांनी त्यांना पात्रता यादीमध्ये स्थान मिळालं आहे, त्याची कट ऑफ इत्यादीबाबतची काहीच माहिती त्याच्यामध्ये दर्शवण्यात आली नाही आहे. तुम्ही जर चेक केलं, हे जी पी डी एफ आहे त्यांनी टाकलेली आहे, तर यामध्ये राव सीट नंबर, रजिस्ट्रेशन नंबर आहे आणि उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, पण त्यांना किती गुणांनी त्यांना पात्रता यादीमध्ये स्थान मिळालं आहे याची काहीच माहिती त्यामध्ये देण्यात आली नाही आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाहू शकता यामध्ये जे उमेदवार पात्रता यादीमध्ये आहेत इंटरव्ह्यूसाठीच्या, मुलाखतीसाठीच्या, त्या उमेदवारांनासुद्धा स्वतःचे किती गुण आहेत किंवा त्यांनी परीक्षा दिले त्यांचे आन्सर की याबद्दल काहीच अपडेट, काहीच माहिती त्यांनासुद्धा माहिती नाही आहे. रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठी पाहू शकता ही भरती परीक्षा यामध्ये डिटेलमध्ये जी जाहिरात आहे याबद्दलसुद्धा माहिती दर्शवण्यात आली आहे. इथे जर तुम्ही क्लिक केलं तर ही जाहिरात तुम्ही पाहू शकता डिटेलमध्ये. आता ही जी जाहिरात आहे पाहू शकता चौदा ऑगस्ट ते पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान अर्ज करण्यासाठी प्रोसेस देण्यात आली होती. आणि मध्येच पाहू शकता चौदा ऑगस्टपासून सुरू झालेली एक पाहू शकता ऑगस्टमध्येच जी जाहिरात आहे ते ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया स्टॉप करण्यात आली. अधिकृत जे साईट होती साईट होती ज्याच्यावरून लॉग इन करून तुम्ही अर्ज करू शकत होतात ते एक सात ते आठ दिवस अगोदरच बंद करण्यात आली. आणि त्याच्यानंतर पाहू शकता जवळजवळ दोन ते तीन महिने गेले, कोणत्याही पद्धतीची अपडेट नाही. ऑगस्ट गेला, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरसुद्धा गेला आहे. एवढे महिने झाल्यानंतरसुद्धा जे उमेदवार आहे परीक्षेची वाट पाहत होते, पण त्याबद्दल काहीच अपडेट नाही. जो नंबर देण्यात आला होता तो सुद्धा बंद करण्यात आला. म्हणजे काही प्रॉब्लेम असेल, टेक्निकल प्रॉब्लेम, कॉल केल्यानंतरसुद्धा नंबर बंद लागायचा. त्याचबरोबर ईमेल I डीवर तुम्ही जर संपर्क केलात तर मेल I डीसुद्धा रिप्लाय देत दिला जात नव्हता. त्याचवेळी पाहू शकता जानेवारीमध्ये अचानकच परीक्षेची तारीख घोषित करण्यात आली दोन दिवस अगोदर आणि परीक्षा घेतली गेली सतरा ते एकोणीस फेब्रुवारी जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात आली. परीक्षेमध्ये सुद्धा पाहू शकता जी पद्धतीने परीक्षा घेण्यात आली यामध्ये कोणत्याही पद्धतीची चेकिंग नाही, पारदर्शक पद्धती नाही, डायरेक्टली परीक्षा घेण्यात आली. यामध्ये तुमच्या I D checking नाही आहे, काय नाही आहे, डायरेक्टली परीक्षा घेण्यात आली. परीक्षा पूर्ण झाल्यानंतर पाहू शकता आता मार्चमध्ये जो निकाल लावलेला आहे तर निकाल लावण्याच्या अगोदर उमेदवारांना एस एम एस यायला लागले की तुमचा इंटरव्ह्यू आहे. आता त्यांना त्यांची उत्तर तालिका माहीत नाही आहे, त्यांना गुण माहीत नाही आहे, त्यांना डायरेक्टली इंटरव्ह्यूसाठी एस एम एस यायला लागले. अधिकृत संकेतस्थळावर त्यांनी कोणतीच अपडेट दिली नव्हती. आणि यानंतर उमेदवारांनी जे एस कॉल आणि एस एम एस करायला लागले, चौकशी करायला लागले, त्याच्यानंतर त्यांनी पाहू शकता अधिकृत संकेतस्थळावर या पद्धतीने नोटीस जारी करून पात्र यादी जी आहे पात्रता यादी उमेदवारांची मुलाखतीसाठी जाहीर करण्यात आली आणि पाच, सहा आणि सात या तीन दिवसामध्ये त्यांनी मुलाखती आयोजित केल्या आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की यामध्ये पाहू शकता अत्यंत चुकीच्या पद्धतीने ही भरती प्रक्रिया पार पाडली जात आहे. पहिल्यांदा उमेदवारांना ॲटलिस्ट त्यांचे त्यांना गुण किती पडलेत ते तरी समजणं आवश्यक आहे की एवढे एवढे गुण आम्हाला मिळाले आहेत. दुसरी परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांनासुद्धा त्याचा उपयोग होईल की एवढे गुण मिळालेले आहेत, आम्ही परीक्षा दिलेली आहे. किंवा जे गुणवत्ता यादीमध्ये म्हणजेच पात्रता यादीमध्ये आहेत ते कितीनी कट ऑफ लागले, किती गुणांनी त्यांना पात्रता यादीमध्ये स्थान मिळालं आहे आणि ते बाकीचे जे आहेत ते किती गुणांपर्यंत आहेत, म्हणजे पन्नास पडलेत, साठ पडलेत, नव्वद गुणांची होती, तर ही माहिती त्यांना मिळणं आवश्य आवश्यक आहे, म्हणजे अपेक्षित आहे, पण ती माहिती त्यांना मिळत नाही आहे. उमेदवारांमध्ये याबद्दलचा संताप व्यक्त केला जात आहे R D C C बँकेबद्दल. त्याचबरोबर पाहू शकता मी या संदर्भात काहीतरी म्हणजे अपडेट म्हणजे याबद्दल ते मिळणं आवश्यक होतं, यासाठी पाहू शकता ही जी कंप्लेंट आहे मी सी एम ओला टाकली होती, तर सी एम ओकडून जो रिप्लाय आहे पाहू शकता चीफ मिनिस्टर ऑफिस जे असतं म्हणजेच मुख्यमंत्र्यांचं कार्यालय, या मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाला मी मेल केला होता. आता मेलद्वारे पाहू शकता हा जो रिप्लाय आहे हा आलेला आहे. यामध्ये पाहू शकता कुणाकुणाला याच्यामध्ये रिप्लाय पाठवण्यात आलेला आहे, तर प्रवीण दराडे सर जे आहेत यामध्ये सहकार आयुक्त यांनासुद्धा पाठवण्यात आलेला आहे. तुम्ही मेल I डीमध्ये चेक करू शकता. या निकालाबद्दल जे अपडेट आहे सूचना यामध्ये पाहू शकता. प्रिय अर्जदार, आपला ईमेल उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयास प्राप्त झाला असून सदर ईमेल उचित कार्यवाहीसाठी सहकार विभाग यांना पाठवण्यात आला आहे. त्याचा सहकार विभागाचा संपर्क क्रमांकसुद्धा यामध्ये दर्शवण्यात आला आहे. म्हणजे पाहू शकता चौकशीसाठी सहकार आयुक्तांना याबद्दलची माहिती देण्यात आली आहे आणि त्यावरून अपेक्षा आहे की याबद्दलची जी भरती प्रक्रिया आहे ज्या पद्धतीने घेण्यात आली आहे या संदर्भात काहीतरी उचित कार्यवाही करणं आवश्यक आहे. लवकरच या संदर्भातली अपडेट येऊ शकते, पण सध्या तरी असं वाटतं की जे उमेदवारांची जी परीक्षा ज्या पद्धतीने घेतलेली आहे घोटाळा झाल्याची म्हणजे स्कॅम असण्याची शक्यता जास्त आहे. कारण जर तुम्ही चांगल्या पारदर्शक पद्धतीने परीक्षा घेतलेली आहे तर तुम्हाला मार्क्स जे आहेत उमेदवारांचे किती गुण पडलेत त्यांना हे दाखवणं हे दर्शवणं आवश्यक आहे. जर तुम्ही पाहू शकता आता कट ऑफ जे तुम्ही लावले याच्यामध्ये सहाशे उमेदवारांना तुम्ही एकास तीन एकास तीन याप्रमाणे मुलाखतीसाठी बोलवलेलं आहे, तर मुलाखतीसाठी पाहू शकता एक साठपर्यंत साठ ते पासष्ट सत्तर ऐंशी अशा पद्धतीने उमेदवारांना गुण मिळाले आहेत. तर ते गुण तुम्ही जाहीर करा ना, त्यामध्ये दर्शवा की एवढ्या एवढ्या गुणांना पहिला जो आहे सत्तर आहे, ऐंशी आहे, पंच्याऐंशी आहे आणि ते क्लोज झालं आहे. म्हणजे पाहू शकता एक साठच्या नंतरचे गुण आहेत, साठपेक्षा म्हणजे एकोणसाठ असणारा उमेदवार निवड यादीमध्ये नाही, म्हणजे त्यांना अंदाज तरी येईल की अशा पद्धतीने कट ऑफ लागली आहे. पारदर्शक पद्धतीने ही भरती प्रक्रिया पार पाडणं आवश्यक आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने भरती प्रक्रिया घेत असाल त्याचा उपयोग काहीच नाही आहे. त्यापेक्षा सरळ तुम्ही तुम्हाला जर यामध्ये जर ज्या सीट आहेत तुम्हाला जर विकायच्या असेल डायरेक्ट मार्केटमध्ये तुम्ही विकू शकता ना. अशा पद्धतीने जे विद्यार्थ्यांचं तुम्ही काय बोलतात आपण विद्यार्थ्यांचं जो नुकसान केलं जात आहे, ते फी भरत आहेत, परीक्षा देत आहेत प्रामाणिकपणे आणि अशा पद्धतीने विद्यार्थ्यांची जी चेष्टा आहे गरिबांची ही करणं अत्यंत चुकीचं आहे. पाहू शकता या पद्धतीने निकाल लावणं अत्यंत चुकीचं आहे आणि अशा जी निकाल लावणारे आहेत यांच्यावर कार्यवाही, यांच्यावर शिक्षा यांना झालीच पाहिजे. याच्याबद्दलचं लवकरात लवकर अपडेट येणं अपेक्षित आहे. या पद्धतीने सध्या पाहू शकता जर यांनी या पद्धतीने कोणत्याही पद्धतीने जर त्यांच्याबद्दलचं काही चेंजेस केले नाही, अधिकृत संकेतस्थळावर त्यांनी काही अपडेट दिली नाही की या संदर्भात कशा पद्धतीने निकाल लावला आहे किंवा ज्यांचं सिलेक्शन किंवा इंटरव्ह्यू लिस्टमध्ये नाव नाही आहे तर त्यांना किती गुण मिळालेले आहेत हे दाखवलं नाही तर नक्कीच यांच्यावर कार्यवाही होऊ शकते आणि या संदर्भातले अपडेट दोन ते तीन दिवसामध्ये येण्याची शक्यता आहे. याबद्दलच्या ज्या लेटेस्ट अपडेट आहेत त्याचबरोबर ईमेलसाठी जो पुढचा जो प रिप्लाय येतोय काय येतोय याबद्दलची सुद्धा अपडेट ही लवकरच दिली जाईल. तुम्ही जर कॉल केलात त्यांच्या कस्टमर जो नंबर देण्यात आला होता अधिकृत जे त्यांनी जाहिरात दिली होती त्या जाहिरातीमध्ये सुद्धा एक नंबर देण्यात आला होता. जर तुम्ही त्याच्यावर कॉल केलात तर कॉल बंद लागतो आणि समजा तुम्ही एकदा कॉल केलात, कधी कधी जर लागलाच कॉल केलात आणि बोललात की असा असा प्रॉब्लेम आहे, आम्हाला आमचे गुण बघायचे आहेत, तर पहिल्यांदा तुमचा कॉलबद्दल ते सांगतील की आम्ही वरिष्ठांशी बोलू आणि दुसऱ्या वेळी तुमचा नंबर जो आहे तो ब्लॉक केला जाईल. दुसऱ्याने बहु बहुतेक बहुतांश उमेदवारांनी परीक्षार्थींनी कॉल केलेला आहे आणि त्यांचा नंबर जो आहे हा ब्लॉक करण्यात आला, बंद करण्यात आला. तर अशा पद्धतीने ही भरती प्रक्रिया अत्यंत चुकीच्या पद्धतीने घेतली जात आहे. अशा पद्धतीने जर भरती प्रक्रिया राबवत असाल तर उमेदवार परीक्षार्थी जे आहेत यापूर्वी यापुढे अशा कोणत्याही भरती परीक्षेसाठी बसणार नाहीत. याबद्दल दखल घेऊन पाहू शकता, याबद्दलची दखल घेऊन ही चौकशी करणं आवश्यक आहे आणि ज्या उमेदवारांना परीक्षा दिली आहे त्यांना न्याय मिळणं अपेक्षित आहे. या संदर्भातली पुढची अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.